विभागाच्या चुकीच्या नियोजनामुळे आदिवासी शेतकऱ्यांची शेती पाण्याखाली संरक्षक भिंतीची मागणी कळवण तालुक्यातील दत्तनगर येथील पंचवीस आदिवासी शेतकऱ्यांची सुमारे साठ एकर शेती दरवर्षी पाण्याखालील जाते सनकापूर धरणातून केला जाणारा पाण्याचा विसर्ग हा चुकीच्या पद्धतीनं होत असल्यामुळे शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान होत दरवर्षी कळवंत असेल तसेच तलाठी यांच्याकडून पाहणी व पंचनामे केले जातात व लाखो रुपयांच्या नुकसानीच्या पोटी खाते दोन ते तीन हजार रुपये दिले जात असल्याचं शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलंय पाटबंधारे विभागानं केलेल्या चुकीच्या नियोजनामुळे पावसाळ्यात केलेली शेती सर्व वाया जात असून शेतातील माती देखील नदीत वाहून गेल्याने भविष्यात हक्काची शेती सोडण्याची वेळ येथील शेतकऱ्यांवर आली आहे धरण ओव्हरफ्लो करून नंतर एकाच वेळी सर्व दरवाजे उघडल्याने अशी परिस्थिती निर्माण होत असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत विभागाला याबाबत योग्य नियोजन करून पावसाचा जोर बघता दोन ते तीन दरवाजे नियमित उघडणं गरजेचं आहे तसेच शासनाकडून मिळणारी नुकसान भरपाई या शेतकऱ्यांनी नाकारली असून ठोस उपाययोजना म्हणून ते ती मोठी संरक्षक भिंत बांधावी अशी मागणी नाशिकचे पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडे केली आहे दत्तनगर येथील शेतीबाधित शेतकऱ्यांनी याबाबत आक्रमक पवित्रा घेतला असून योग्य उपाययोजना न केल्यास चणकापूर धरणात कुटुंबासह जलसमाधी घेतली जाईल असा इशारा भाऊराव बागुल यांनी प्रातिनिधिक स्वरूपात माध्यमांशी बोलताना दिलाय नाशिक केसरी न्यूजसाठी विभागीय खासदार प्रतिनिधी सुशाल खुशाल देवरे अबोणा कळवण